प्रचंड पूर, रस्ते पाण्यात, महिलेला सुरू झाल्या प्रसव वेदना. डंपरमध्ये खडी भरून त्यावर महिलेला बसवले आणि पुरातून मार्ग काढला. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये थरार. जोरदार पाऊस कोसळतोय, महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्या. मुख्य रस्त्यावर पुराचे प्रचंड पाणी. कार तसेच इतर छोट्या वाहनातून महिलेला रुग्णालयात दाखल करणे अशक्य. त्यामुळे खडी वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरमध्ये बसवून पुराच्या पाण्यातून वाट काढत आणले रुग्णालयात. आई व लेकरू दोन्ही सुरक्षित आणि गावकऱ्यांनी टाळला निश्वास. हा थरार घडलाय शेवगाव मधील खरडगाव येथे. खरडगाव येथील एका गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी तातडीने रुग्णालयात नेणे आवश्यक होते, परंतु खरडगाव जवळील सालवडगाव येथील तळ्याच्या सांडव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने रस्ता पूर्णपणे बंद झाला होता. या घटनेची माहिती तहसीलदार आकाश दहाडदे यांना मिळाल्यानंतर त्यांनी तत्काळ NDRF टीमशी संपर्क साधत मदत मागितली. मात्र टीमला घटनास्थळी पोहोचण्यासाठी अधिक वेळ लागणार असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी सरकारी कॉन्ट्रॅक्टर बाळासाहेब मुरदारे यांच्याशी संपर्क साधला. मुरदारे यांनी तत्परता दाखवत आपल्या डंपर वाहनाचा वापर करण्याचे ठरवले. डंपर वजनदार असल्याने तो पाण्यातून वाहून जाण्याची शक्यता नव्हती. सुरक्षिततेसाठी वाहनामध्ये खडी भरली गेली. त्यानंतर सदर महिलेस डंपरमध्ये बसवून पाण्याचा प्रवाह ओलांडीत शेवगाव येथील रुग्णालयात वेळेत दाखल करण्यात आले. रुग्णालयात दाखल केल्यानंतर काही वेळातच महिलेची प्रसूती होऊन तिने मुलीला जन्म दिला. तहसीलदारांसह सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला.